ओम शांती. 3 एप्रिल 1991. या मुरलीचं नाव आहे सर्व हदच्या पलीकडे बेहद चे वैरागी बना. आज कल्प पहिले वाले मुलं पुन्हा बाबांना भेटायला आले आहेत आपल्या साकारी स्वीट होम मधुबनमध्ये. मधुबन बाप दादांचे साकार रूपातही मिलन करवतो आणि सहज यादद्वारा अव्यक्त मिलनही करवतो. मधुबनची धरती वरदानी धरती आहे. अविनाशी बाप आहे. अविनाशी तुम्ही श्रेष्ठ आत्मा आहात, तर भाग्यही अविनाशी आहे. अविनाशी भाग्याला अविनाशी ठेवणे हे फक्त सहज लक्ष ठेवण्याची गोष्ट आहे. समजून घेतले की माझा बाबा आहे, निश्चय केला, अनुभव केला, अधिकार प्राप्त झाला, मग कठीण काय आहे? फक्त माझा बाबा हा अनुभव होत राहिला पाहिजे. हेच पूर्ण ज्ञान आहे. एक बाबा शब्दातच पूर्ण आदी मध्य अंतचे ज्ञान समावलेले आहे. कारण बीज आहे ना. श्वास, शक्ती, गुण, वेळ, ज्ञान हे सर्व खजाने जमा करण्याची वेळ आत्ताच आहे. खजान्यांना कार्यात लावणे हे जमा करण्याची विधी आहे. जितके कार्यात लावाल तितके वाढत जातील. स्थूल धन जवळ ठेवणे म्हणजे जमा करणे. इथे स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी शुभ कार्यात लावणे तर जमा होते. मग व्यर्थचे खाते परिवर्तन होऊन सफल होऊन जाईल. आपल्यातील गुण आणि शक्ती बाबांनी दिलेली आहे, त्याला आपले मानणे हा आहे अभिमान आणि अपमान करणे.
बाबा बाबा हा शब्द कुठेही विसरू नका. नेहमी ज्ञानाच्या नशेत राहा. मनसाने सफल करा, वाणीने सफल करा, संबंध संपर्काने, कर्माने, आपल्या श्रेष्ठ संगने, आपल्या अतिशक्तिशाली वृत्तीने सफल करा. नेहमी एकरसचा अर्थ आहे एकाच्याच सोबत नेहमी राहणे. जसा बाप तसा मी, बाप समान. नेहमी लक्षात ठेवा की मी महावीर आहे, शिवशक्ती आहे. मग कमजोरी वाटणार नाही. कारण कमजोर बनल्यावरच विघ्न येतात. महावीरला म्हणतात विघ्न विनाशक. नेहमी लक्षात ठेवा, सर्व शक्तिया बापाचा वरसा आहे. मधुबन म्हणजे मधुरता. मधुबन सोबत असेल तर नेहमी संपूर्ण आणि नेहमी संतुष्ट राहाल. मधुबनचा बाबाही सोबत ठेवा आणि मधुबनची विशेषताही सोबत ठेवा. तीव्र पुरुषार्थी नेहमी उडती कलेवाला असेल, नेहमी डबल लाईट असेल. विचित्र बापाशी प्रेम आहे तर तसेच विचित्र बनायचे आहे. स्वतःही विचित्र आत्मारूपात स्थित असाल तर उडती कला राहीन. ओम शांती.